नमस्कार, स्मिता's क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. हिवाळ्यात रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, शरीराला दिवसभर एनर्जी मिळण्यासाठी Methi, तीळ, गूळ हे पदार्थ दिवसाच्या सुरुवातीलाच आपल्या शरीरात जायला हवेत. म्हणून Methi आणि गव्हाच्या पिठाचा पाच मिनिटात होणारा शिरा नाश्त्यासाठी कसा करायचा ते आपण शिकणार आहोत. शिरा करण्याची पद्धत देखील वेगळी आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. शिरा बनवण्यासाठी पाव कप गव्हाचं पीठ घ्या आणि पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचा मेथीचं पीठ घ्या. तसेच गव्हाचं पीठ देखील या चमच्याने मोजले तर ते तीन चमचे येईल, म्हणजे प्रमाण तुमच्या सहज लक्षात येईल. गॅसवर पातेली ठेवा आणि त्यात एक कप पाणी टाका. म्हणजे गव्हाचं पीठ ज्या मापाने घ्याल त्याच मापाने चारपट पाणी घ्या आणि त्यात अर्धा कप गूळ घाला, म्हणजेच गव्हाचं पीठ ज्या मापाने घ्याल त्याच्या दुप्पट गूळ घ्या. मेथीचं पीठ घालत असल्यामुळे गूळ जरा जास्त घेतला आहे, तुम्ही थोडा कमी देखील घेऊ शकतात. गुळाचं पाणी तयार करून घ्या. गूळ विरघळेपर्यंत बाजूला गॅसवर पॅन ठेवा. त्यात पाव कप तिळाचं तेल टाका, म्हणजेच ज्या मापाने गव्हाचं पीठ घ्याल त्याच मापाने तेल घ्या. त्यात प्रथम गव्हाचं पीठ टाका आणि जवळपास तीन मिनिटं लो मीडियम फ्लेमवर भाजून घ्या. साधारण तीन मिनिटांनंतर मेथीचं पीठ टाका. मेथीचं पीठ अगदी कमी भाजायचं आहे, ही टीप इथे लक्षात ठेवा, कारण मेथीचं पीठ जेवढं कच्चं खाल्लं तेवढं त्यापासून अधिक पोषक तत्व आपल्या शरीराला मिळतात. मेथीचं पीठ घातल्यानंतर एक ते दीड मिनिटात सुकामेवा आपल्या आवडीनुसार घाला आणि फक्त अर्धा मिनिट परतवून घ्या. लगेच गॅस बंद करा. म्हणजे मेथीचं पीठ फक्त दोन मिनिटं भाजायचं आहे. गॅस बंद करून त्यात तयार केलेलं गुळाचं पाणी गाळणीने गाळून टाका, म्हणजे गुळाच्या पाण्यात काही घाण असेल तर ती सहज बाहेर निघेल. पाणी गाळताना हात जरा लांबच ठेवा, म्हणजे हाताला वाफ लागणार नाही. आता शिरा हळूवारपणे चाळून घ्या, म्हणजे त्यात अजिबात गुठळी वगैरे होणार नाही. शिरा व्यवस्थित चाळून झाल्यानंतरच गॅस ऑन करा आणि गॅसची फ्लेम मात्र लोच ठेवा.
आता यात पाव टीस्पून एवढी वेलची पूड टाका. थोडं जायफळ किसून घाला, कारण जायफळ हे शरीराला गरमी देतं, त्यामुळे सर्दी खोकल्यासारखे आजार अगदी सहज पळून जातात. परत एकदा शिरा चाळून घ्या आणि लो फ्लेमवर तीन ते चार मिनटं शिजू द्या. शिऱ्याला हळूहळू असं जरा तेल सुटेल. शिरा चाळून घ्या. तसेच तेल सुटल्यामुळे तो पॅनला देखील चिकटणार नाही, अगदी सहज वेगळा होईल. अशा वेळी शिरा अगदी परफेक्ट झाला आहे असं समजावं. तर गॅस बंद करून गरम गरम हा हेल्दी नाश्ता खाण्यासाठी सर्व करा. हा शिरा गरमच खावा, ही देखील खास टीप इथे लक्षात ठेवा. हिवाळ्यात असा नाश्ता आठवड्यातून दोन ते तीन वेळा सहज करायला हवा, कारण यात गहू, Methi, तीळ, गूळ, सुकामेवा असे सर्व हेल्दी घटक आहेत, ज्यामुळे शरीर हेल्दी आणि निरोगी बनतं. तर कसा वाटला तुम्हाला हा हिवाळा स्पेशल नाश्ता ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर स्मिता's क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.